मी महमूद दिलदार सय्यद, प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी उमेदवारीसाठी, अपक्ष उमेदवारीसाठी मी अ, उभा आहे. अ, मी सांगू इच्छितो सगळं माझ्या मा मतदारसंघातील म्हणजे वार्ड वार्डमधील सर्व उम मतदारासाठी मी केलेल्या कामाची मला पावती मिळावी. पावती म्हणजे अशी की मी दर दर महिन्याला कोणतं ना कोणतं काम करीत राहायचो. म्हणजे मला ह्या बारा वर्षामध्ये मला एक अनुभव आलेला आहे की लोकांना काय पाहिजे. म्हणजे मी प्रत्येक घरापर्यंत गेलेलो आहे, गोर गरीब दलित हे सगळ्यांच्या घरापर्यंत गेलेलो आहे. आणि मी हे विचार केलेला आहे का इथलं कामं भरपूर झालेले आहे, रस्ते झालेले आहे, पाणी आहे, घर आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण त्यांना मधल्या घरामध्ये त्यांना काय पाहिजे त्याकरता मी ना नवीन योजना आणतो आहे. मी भरपूर कामं केले. ए पी जे अब्दुल कलाम संस्थेच्या माध्यमातून अडीचशे गॅस कनेक्शन मी मोदी योजनामधून दिलेले आहे. परत अजून तुम्हाला सांगतो, तीन माझे ॲम्ब्युलन्स आहे जे ती माझे फ्री सेवामध्ये मी फ्री सेवामध्ये मी देत आ आलेलो आहे. ते बारा वर्ष झाले मला हे काम करताना. म्हणजे सामुदायिक विवाह असो आणि लॉकडाऊनमध्ये तर आपण मी सांगू इच्छितो का दर म्हणजे प्रत्येक घरामध्ये शुगर बी पीसाठी औषध, दर म्हणजे आता गोळ्या गोळ्या औषध सा झाले. अजून तुम्हाला सांगतो भाजीपाला झाला, किराणा किट झाली. हे लॉकडाऊनमध्ये जे नाही करायचं आम्ही ते करून बसलेलो. आणि द आपले ॲम्ब्युलन्स तर मी त्या टायमाला फ्री ठेवलं होतं. काही लोक काय रेट नाही घ्यायचे मला ते मी सांगू शकत नाही, पण परंतु माझ्या तिन्ही ॲम्ब्युलन्स हे मी फ्री सेवा ठेवले. आणि माझे जे संस्थेचे कार्यकारिणी आहे ते दिवसभरातून आठ किंवा नऊ बॉडी ते आपण तिथं ते घेऊन जायचे. भरपूर असे कामं एवढे झालेले आहे की मी सांगू शकत नाही. पण आता लोकांना जे लागतात का बाबा लोकांना काय पाहिजे का बाबा नवे घरामध्ये एक मुलगी असते, त्या मुलीसाठी मी लग्नासाठी अकरा हजार रुपये ठेवलेले त्याच्या लग्नासाठी. आणि अजून प भरपूर काही आहे, वयस्करांसाठी आहे, अजून तुम्हाला सांगतो मुलांच्या रोजगारसाठी आहे, नोकरीसाठी आहे. म्हणजे माझं हे जे वचननामा आहे, हे वचननामा बिलकुल आपण बघत असू तर वचननामा माझा एकदम कोरा आहे. तर मी जे सांगणार ते करणारच. माझा जो शब्द निघालेला आहे तो मी करणारच. आणि माझे मी विनंती करेन पुन्हा एकदा आपल्या न्यूजच्या माध्यमातून की बाबा मला असं भरभरून मतदान करावं, जेणेकरून मी नगरपालिकेमध्ये जाणार आणि गोर गरीब दलित यांच्यासाठी मी तिथं बसून आणि जे मला जे सांगतील भाऊ आमचं हे काम आहे ते काम व्हायलाच पाहिजे, त्या हिशोबाने मी तिथं जाणार आहे. आणि जर मी काम नाही केलं परत मी माझा तो शब्दच आहे काय, पण माझा कान धरून तुम्ही कामं करून घ्या. पुन्हा एकदा मी विनंती करतो का क्रमांक नंब प्रभाग क्रमांक आठ यामध्ये मतदारांसाठी मी एक विनंती करतो, आव्हान नाही करीत, विनंती करतो का मला कपबशी समोर कपबशी समोर एक बटन दाबा आणि तुमचं सोनं करा किंवा मी द सगळ्यांसमोर एकदम ठामपणे कामानिमित्त मी समोर येणार. आणि नगरसेवक कशाला म्हणतात हे कामाच्या माध्यमातून मला दाखवायचं तर मी नगरसेवक कशाला म्हणतात. मतदारांना पुन्हा एक विनंती करतो तर मी एक नवीन चेहरा आहे आणि काम करणारा चेहरा आहे, तर मला एक संधी द्यावी, जेणेकरून या संधीचं मी तुम्हाला सोनं करून दाखवीन आणि माझा कपबशी चिन्हासमोर तुम्ही बटन दाबून मला भरघोस असं म मतांनी विजयी करून द्यावे ही नम्र विनंती.